आज सकाळी मस्तपैकी नाश्त्यासाठी मी पोहे करायला घेतले. पोहे थोडे वेगळेच प्रकारचे करायला घेतलेत बरं का, म्हणजे बटाटे पोहे. तुम्ही उकडलेले बटाटे टाकून पण पोहे करू शकता. इथे मी कच्चेच बटाटे घेतले, म्हणजे पातळ पातळ कापून घ्यायचं आणि तेलामधून थोडं परतून घ्यायचं. थोडं ब्राऊन झालं की नाही काढून घ्यायचं. तुम्हाला दिसेलच पुढे. थोडं शिजवून घ्यायचं बघा, असे ब्राऊन झाले ना की काढून घ्यायचं. त्याच्यानंतर मी मोहरी टाकली. असं हे बटाटे पोहे ना आमच्या घरात मनस्वीला खूप आवडतात, त्यामुळे मी करायला घेतले. आज रेग्युलर ह्याच्यामध्ये टाईम नाही भेटत एवढं सगळं करायचं, मग म्हटलं सुट्टी पण आहे आपण करूया. मोहरी टाकल्यानंतर मी कांदा आणि मिरच्या सोबतच टाकल्या, कारण मिरच्या टाकल्यानंतर कांदा भाजायला वेळ लागतो, मग मिरच्या जास्त करपून जातात, त्यामुळे मिरच्या आणि कांदा सोबतच टाकायचा. आणि ह्याच्यामध्ये ॲड केलेत मी मस्तपैकी हिरवे वाटाणे. आता बाजारात वाटाणे जास्त आहे त्यामुळे वाटाण्याला सगळीकडे ॲडजस्ट व्हावं लागते. आणि पोह्यामध्ये वाटाणे ना आम्ही लहानपणापासून खात आलो आहे, कारण आमच्या आई ना पोह्यामध्ये वाटाणे टाकायचे हिरवे शेंगदाण्याच्या ऐवजी, म्हणजे शेंगदाणे संपलेलं असेल की नाही तेव्हा वाटाणे टाकायचे, खूप छान लागतात. इथे मी शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहेत आणि मीठ टाकले, म्हणजे मिठामध्ये छान कांदा परतला जातो आणि वाटाणे पण थोडे वाटाणे उडतात बरं का, सांभाळून भाजायचे तेलामध्ये ह्याच्यासोबत. आणि मग इथे पोहे छान भिजवून ठेवलेले होते. आधीच पोहे भिजवून ठेवायचे, जास्त पाण्यात ठेवायचे नाही तर चिकूल झालाच म्हणून समजायचा पोह्याचा. पोहे एका मसाले भात ते कळणार नाही जास्त जर पोहे भिजवले तर पाण्यात. नॉर्मल भिजवले की पटकन काढून घ्यायचे. आणि हळद त्याच्यावरती मी टाकून ठेवलेली, मस्त हळद वगैरे टाकून ठेवल्यानंतर मिक्स चांगलं करायचं, एक जीव झालं पाहिजे, नाही तर हळद एकीकडे आणि पांढरे पोहे एकीकडे असं व्हायला नको. पूर्ण छानपैकी हलवून घ्यायचं पूर्ण, जोपर्यंत सगळी हळद सगळ्या पोह्यांना लागत नाही तोपर्यंत. आणि आपली एक पाच मिनिटाची वाफ काढायची. आणि ह्याच्यात मी लिंबूसुद्धा पिळलेला आहे बरं का, त्यामुळे छान लागतं. साखर टाकली नाही, साखर टाकल्यावर पण छान लागतं, पण मी टाकली नाही, मला आवडत नाही साखर टाकलेलं जास्त. आणि मस्तपैकी ते आंबट गोड असा म्हणजे टेस्ट लागते, चांगली लागते. तुम्ही पण असंच करता का नक्की सांगा, की तुम्ही वेगळ्या प्रकारे करता का नुसतेच कांदे कांदे पोहे करता ते पण सांगा. मी इथे केलेले आहे. मी तर रोजचं कांदे पोहेच करते साधे, एवढा टाईम नसतो बटाटे वगैरे परतून घ्यायला, कारण सकाळी डब्याची पण घाई असते की नाही. पण आज सुट्टी म्हणून मनस्वीच्या आवडीचे केले बटाटे पोहे, मस्त लागतात आणि गरमागरम खायला घ्यायचं. थंडीच्या दिवसात गरम गरम सगळ्या वस्तू खायच्या, एकदम टेस्ट पण लागते आणि छान पण वाटतं. चला मग तुम्ही पण या खायला, मस्तपैकी झालेले आहेत गरमागरम बटाटे प्लस वाटाणे, हिरवे वाटाणे. तुम्ही पोह्यांमध्ये अजून काही टाकता का नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का. आणि पोह्यांचे चाहते असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.